अरे आली रे आली, अरे आली रे आली, वैभव तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वैभव तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बघितला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा दूध उत्पादकांच्या हितासाठी वैभव भाऊंनी कारभार केला आहे. आणि म्हणूनच इतर जिल्ह्यांची तुलना केली तर वैभव भाऊंनी दूध उत्पादकांना प्रतिवर्षी एक ते दोन रुपयाचं शासनाच्या दरायुक्त रिबीट दिला आहे. महाविकास आघाडी ना महाआघाडी कुठल्याही न करता आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये वैभव भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. त्याचं कारण असं की वैभव भाऊंना अतिशय अकोले तालुक्याची सर्व सार्वत्रिक विकास केला आहे. या सार्वत्रिक विकासाची पार्श्वभूमी असलेले आदरणीय वैभव भाऊ आज आपल्या निवडणुकीला अमृतसागर दूध संघाने ते किलिंग सेंटर विकत घेतलं आहे आणि या ठिकाणी संघाचा अतिशय मोठा असा प्रोजेक्ट आपल्याला करायचा आहे. आणि संघाच्या प्रोजेक्ट मार्फत मग खाद्य निर्मितीचा कारखाना असो नाहीतर दूध पदार्थाचे उपपदार्थ असो, या ठिकाणी अतिशय शे पाचशे हजार लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. याचा सर्व विचार केला तर वैभव भाऊंच्या पाठीमागं येणाऱ्या काळामध्ये उभं राहणं अतिशय गरजेचं आहे. मी जास्त काही बोलत नाही, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये वैभव भाऊंचं योगदान अतिशय फार महत्वाचं असेल आणि तुमच्या जनतेची आपल्याला फार मोठी त्यांना साथ लाभणार आहे. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.
या गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे दूध दूध उत्पादक सर्व चेअरमन, खर तर आम्ही पूर्ण पठार भागामध्ये फिरतोय. कालचा दौरा अकलापूर आणि जवळे बाळेश्वर त्या परिसरामध्ये सांगितलं जातं, फार लय काय का फार लय काम माझ्या आमदारानं केलंय. आम्ही फिरतोय आणि आम्हाला आता जो वेळ झालाय, एकही रस्ता धड नाही, सरी खड्डे, गाड्या सुद्धा सुईच्या चालत नाही, अशी काही परिस्थिती आहे. मग एक काम लय झालंय, पैसे लय आणले, मग पैसे गेले कुठं, काम झालं कसं, ही ही परिस्थिती अतिशय अवघड आहे. आणि म्हणून सगळी परिस्थिती आपणा सर्वांना ज्ञात आहे. पण खरं तर ज्या वेळेला इलेक्शनला सुरुवात झाली, अर्ज भरायला सुरुवात झाली, योगायोगानं आदरणीय आपल्या ह्या तालुक्याचे भाग्यविधाते दरम्यानच्या काळामध्ये ते आजारी पडले आणि भाऊंनी त्यांना नाशिकला नेलं. आणि टाळ्या वाजवा.
बस.
सर्व कार्यकर्ते आले आणि कधी कोणाची कोणाला दुखावणार नाही असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो.
इकडे इकडे.
ब्राह्मणवाड्यामध्ये सकाळी आठ वाजता एकही सभा दोन दिवसात आम्हाला घ्यावी, जेणेकरून आमच्या
हो मावशी.
नावाने हाक मारतात, आम्हाला ओळखते, तुम्हाला ओळखते.
गावातील तमाम हे काही सर्व आदरणीय शशीताई आरोटे सातत्याने बाबांच्या
थांबा.
कार्यकर्त्या त्यांचाही टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
शालूबाई आरोटे बोलते आता, मग साहेब बोलते.
यानंतर सगळ्या होती सकाळी नऊ वाजता पाहिजे होती, परंतु तालुक्याचा विस्तार आणि या भागातील रस्त्यांची दुरवस्था यामुळे आपला प्रत्येक कार्यक्रम सन्माननीय चित्तरंजन गायकर, सन्माननीय श्याम बालेराव, सन्माननीय सागर जालिंदर गायकर, सन्माननीय शंकर वनाभाऊ आरोटे,
हो, शालूबाईला बोलव पुढे.
नाही.
सन्माननीय अंकुश आरोटे, सन्माननीय मनोज आरोटे, सन्माननीय संजय मध्ये असे असंख्य कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी भाऊंना असा प्रचंड असा पाठिंबा जाहीर केला आहे. सर्व मित्रांना विनंती की या पाठिंब्यानिमित्त आपण सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू.
मी जर प्रचारामध्ये असेल आणि त्यांच्या साथीवर असेल तर खऱ्या अर्थाने तीस वर्षापासून अगदी जवळ मी त्यांना जवळ बघितलेले, त्यांच्या नम्रता आणि शांतता आणि आज खऱ्या अर्थाने त्या गावातून एक निष्ठा असणारे यती आरोटे राष्ट्रवादीचे, एक निष्ठा काँग्रेसचे कौशल हांडे आणि माननीय रामदास फडके, एक निष्ठा शिवसेनेचे. वास्तविक पण कौशल हांड्यांनी पिचड साहेबांना एवढी साथ दिली माझ्यासमोर, मी अगदी जाऊन बघितलं बाबा सगळ्या प्रत्येक पंचवटीच्या सभेमध्ये काय कौशल हांडे त्यांना सहकार्य करीत असत आणि त्यांनी सुद्धा भरभरून त्यांना सहकार्य केलं, हे अगदी मी जाऊन बघितलं. आणि त्याच्यातून लोकांनी काही मोलाची कामं केली असेल साहेबांनी. मी भाऊ समोर सत्य बोलत आहे, तीस वर्षामध्ये याचे मी एक रुपयाची सुद्धा लाभ घेतलेली नाही. फक्त मी एकच केलं तर मी त्यांना पाठिंबा देऊन माझ्या महिलांची कामं एकशे दोन कोटी संजय गांधीचे मंजूर करून आणले.
ते निश्चितच अपक्ष आमदार होणार आहे आणि भाऊ अपक्ष आमदार झाल्यानंतर सरकार महायुतीचं येवो किंवा महाविकास आघाडीचं येवो, लाडक्या बहिणींसाठी जी योजना महा आघाडीने केली, एकवीसशे रुपयाचा घोषणा केली आणि महाविकास आघाडीने तीन हजाराची केली, हे सर्व.
सांगतो, आम्ही आमदार साहेबांच्या जनता दरबारात गेलो, माझ्या हिशोबाने आम्ही पाच सहा वेळा गेलो. आम्ही त्यांना आमदार रस्ता घ्या हरलेलीचा, हा घेतो घेतो घेतो. अहो आम्हाला आता पाच वर्ष झाले घेतलाच नाही. पण आमदार आता मला वाटतं हे आमदार साहेबच करतील आता.
आज ब्राम्हणवाडा या गावी विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचकावर उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, या गावातील सर्वच वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आपल्याला सर्वश्रुत आहे की मागच्या पंधरा तारखेला साहेबांना ब्रेन स्ट्रोकचा आजार झाला आणि हा अटॅक आल्यानंतर तातडीने त्यांना नाशिक या ठिकाणी रुग्णालयास नेण्यात आलं. जवळपास एक महिना झाला चालू ते. आणि मग या महिनाभराच्या कालखंडामध्ये आजही साहेब या ठिकाणी व्हेंटिलेटर चालू आहे आणि I C U मध्ये त्या ठिकाणी आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रचार कसा करावा, काय करावा, लोकांसमोर जात असताना जावं का न जावं, हा सर्व मनामध्ये या ठिकाणी प्रश्न होता. आणि या प्रश्नातून मनाची घालमेल होत असताना या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे हे उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी या प्रचारकामी लागलो. सीताराम पाटील देशमुख साहेब यांनी ही सविस्तर गोष्ट जी आहे त्या सविस्तर बाबी ज्या आहेत त्या आपल्या सर्वांसमोर मांडल्या. आज मी या ठिकाणी प्रचारामध्ये फिरत असताना एकीकडं आरोग्य साहेब सांगितलं जातं समोरच्या उमेदवारांकडून की या मतदारसंघामध्ये एकवीसशे कोटी रुपयाचा निधी आला, पंचवीसशे कोटी रुपयाचा निधी आला आणि हा निधी आल्यानंतर या विभागामधले नवे नवे तर या मतदारसंघातील रस्ते जे आहेत ते गुळगुळीत आणि चकचकीत झालेले आपल्याला पाहायला भेटतात. हे सोशल मीडियाचं कॅम्पेन चालू आहे. ही परिस्थिती मतदारसंघात की आपल्या या विभागामध्ये आहे का? नाही. मग आज मी या ठिकाणी विचारू इच्छितो का ज्या मागच्या आमदारांच्या संदर्भामध्ये इथून मागचा कालखंड होता, या मागच्या कालखंडामध्ये या विभागामध्ये आदरणीय भाऊसाहेबजी हांडे, आपण त्यांना सर्वश्रुत या ठिकाणी आहेत बाबाजी म्हणून ज्यांचा उल्लेख करतो, त्या बाबाजींनी खऱ्या अर्थाने या विभागामध्ये पूर्वीच्या काळी या विभागामध्ये पाण्याची कमतरता या उद्दिष्टाने दूध व्यवसाय या ठिकाणी पत्करला आणि दूध व्यवसायाकडे या सर्वसामान्य शेतकऱ्याला नेण्याचं काम केलं. आणि ज्यावेळेस मी बघतो की या दूध संघाकडे कामकाज हाती घेतल्यानंतर सुरुवातीच्या मागच्या कालखंडामध्ये रवी भाऊ माझ्याबरोबर दूध संघामध्ये संचालक म्हणून काम करत होते आणि काम करत असताना या ठिकाणी आपण बघितलं असेल का पारदर्शी कारभार, सर्वसामान्य उत्पादक ज्यावेळेस दूध घेऊन येतो त्या दूध घेऊन आल्यानंतर त्याच्या दुधाला भाव देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी गेले दहा वर्ष मी या ठिकाणी कामकाज पाहतोय. आणि हे कामकाज पाहत असताना एक गोष्ट सांगू इच्छितो की या अगोदर या ठिकाणी चर्चा व्हायची गोकुळ भाऊ का आपल्या बाजूचा दूध संघ आहे त्याच्या इतका रिबीट भेटला पाहिजे, संगमनेरच्या तालुक्यात इतका रिबीट आपल्या या मतदारसंघामध्ये की आपल्या दूध संघाने दिला पाहिजे. या बाबतीतली वार्षिक मीटिंग मध्ये चर्चा व्हायची नाही तर गदारोळ व्हायचा.
आज मागील पाच वर्षापासून आपण पाहत असाल काय झालेली परिस्थिती, एकही मला या ठिकाणी उभं राहून बोलत नाही की मागच्या बाजूच्या दूध संघ एवढा रिबेट द्या हे बोलत नाहीत. काय त्याच्या गणित का आपल्याला सांगू इच्छितो का ज्यावेळेस या बाजूच्या दूध संघाने ऐंशी पैसे दिले त्यावेळेस मी एक रुपया दिला, ज्यावेळेस त्यांनी एक रुपया दिला त्यावेळेस मी एक रुपया वीस पैसे दिले, त्यांनी एक रुपया वीस पैसे दिले त्यावेळेस मी दीड रुपया दिला, त्यांनी दीड रुपये दिले त्यावेळेस मी दोन रुपये या ठिकाणी रिबेट दिले. हे सांगायचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी याच्याच करता केलं का ज्या खऱ्या अर्थाने बाबाजींनी खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये दूध व्यवसायाचं ज्या पद्धतीने एक व्यवसाय आणला आणि हा व्यवसाय आणत असताना त्या मागचे उद्दिष्ट होतं का कष्टकरी शेतकरी दूध व्यवसाय करणारा जो काही आपला या ठिकाणी शेतकरी आहे या शेतकऱ्याला या ठिकाणी पाणी जरी कम कमी असलं परंतु या ठिकाणी दुधाच्या माध्यमातून या ठिकाणी त्याच्या घरामध्ये दोन पैशाची उपलब्धता झाली पाहिजे. वंदनीय पिचड साहेबांना खऱ्या अर्थाने साथ देत असताना बाबाजींनी श्वासाच्या अखेरच्या शेवटाच्या शेवटच्या श्वासापर्यंत खऱ्या अर्थाने साथ दिली आणि खऱ्या अर्थाने या विभागामध्ये चिलिंग प्लांटची निर्मिती देखील झालेली आपल्याला पाहायला भेटते. या चिलिंग प्लांटच्या माध्यमातून या ठिकाणी दूध उत्पादकांना या ठिकाणी दूध नाश होऊ नये या दृष्टिकोनातून मागच्या कालखंडामध्ये हे सर्व उपक्रम पार पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. मग आज या ठिकाणी आपण बघतो की सरकारच्या धोरणांमुळे काही प्रमाणात त्या ठिकाणी हा चिलिंग प्लांट बंद पडला. कालच या ठिकाणी मी म्हणजे आम्ही गेले सातत्याने गेले दीड वर्ष ही जी जागा दूध संघाचीच पूर्वीची होती ती चिलिंग प्लांटला दिली होती, सरकारकडे मागणी करत होतो. सरकारने मागणी करत असताना त्या सरकारने आम्हाला या ठिकाणी सांगितलं याचं मूल्य आहे ते मूल्य तुम्ही अदा करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ही जागा घ्या. कालच आम्ही पहिला हप्ता अठरा लाख रुपयाचा भरला आणि ही जागा आम्ही या ठिकाणी अमृतसागर दूध संघाने ताब्यात घेतली. ही ताब्यात घेत असताना या मागचं उद्दिष्ट देखील आहे का या विभागातील दुधाचा जो काही थेंब थेंब या ठिकाणी येतोय तो थेंब या ठिकाणी येत असताना कुठल्याही पद्धतीचे नाश होता कामा नये. नाश जर झाला तर त्या नाशीचं रूपांतर खऱ्या अर्थाने परिणाम या दूध उत्पादकाला त्याचा त्रास होत असतो, त्याला भरपाई द्यायला लागते. या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी चांगल्या गुणवत्तेचं दूध या ठिकाणी आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून भविष्याची वाटचाल आमची त्या ठिकाणी राहणार आहे. आज मी या ठिकाणी इथं आले असताना निवडणूक या ठिकाणी पाहतोय विधानसभेची. या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराची पातळी कितीतरी खाली गेलेली आपल्याला पाहायला भेटते. रघु, मी पाहतोय की समोरचे उमेदवार या ठिकाणी प्रचार करत असताना अरुण साहेब काय म्हणतात, एक कोणीतरी म्हणतं गोव्याचं काहीतरी काढतंय, दुसरं कोण कन्याकुमारीचं कुठलं काश्मीरचं काढतंय. आज मला या ठिकाणी सांगा, या ब्राह्मणवाडा परिसरात आल्यानंतर सर्वसामान्य माणसांना यांच्या गोव्याची, यांच्या दिल्लीची, यांच्या काश्मीरची काही घेणं देणं आहे का? अजिबात नाही. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे, या आमदार महोदयांनी सांगितलं पाहिजे का मी या ठिकाणचे रस्ते या ठिकाणी केले, मी या ठिकाणी पाणी नवीन या ठिकाणी पाणी साठवण्याचे नवीन एम I tank असतील किंवा या ठिकाणी बाजार तलाव असतील किंवा या ठिकाणी एखादा केटीआर असेल, हे तरी सांगायची त्यांची दानत पाहिजे. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी बघतो या संदर्भातली भूमिका ते मांडत नाहीत, कारण की विकासाचे मुद्दे मांडायची त्यांची हिंमत होऊ शकत नाही. कारण की विकास कार्यक्रम मागच्या पाच वर्षामध्ये जो काय खड्डेमय झालेला विकास आहे, या खड्डेमय विकासामुळे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसांची जी काही दळणवळण व्यवस्था आहे की ज्या एसटीचा मार्ग आपण पत्करतो, अनेक एसटी गाड्या या ठिकाणी बंद झालेल्या आपल्याला पाहायला भेटतात. मला या ठिकाणी का परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी गोकुळभाऊ एक बोट्यामध्ये होतो आणि बोट्यामध्ये असल्यानंतर त्या ठिकाणी सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी सामान्य नागरिकांनी त्या ठिकाणी सांगितलं मला का बोट्याची बाजारपेठ या ठिकाणी परिसरात एक चांगली बाजारपेठ म्हणून संबोधली जायची, परंतु या या माननीय शिवसेनेचे फाबळे साहेब, प्रभाकरजी फाबळे साहेब यांनी आज बैठक घेऊन मी अपक्ष आहे, या अपक्ष रिक्षाला खऱ्या अर्थाने पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आमचे
त्याचबरोबर रवी भाऊ देखील या ठिकाणी आले. एक जुना ऋणानुबंध या हांडे कुटुंब आणि पिचड कुटुंबाचं निश्चितपणाने एक जिव्हाळा आहे आणि हा जिव्हाळ्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच एक मनाचा रवी भाऊ मोठेपणा दाखवला, तुम्ही या ठिकाणी आलेत, मला या ठिकाणी जो पाठिंबा दर्शवला त्याबद्दल देखील आपल्या या हांडे परिवाराचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. का ज्यावेळेस मी बघतोय की एकीकडं एकीकडे या ठिकाणी बघतोय विकासाच्या संदर्भातल्या बातम्या भाषा करायला समोरचे दोन्ही उमेदवार दोन्ही उमेदवार या ठिकाणी विकासाच्या बाबतीत बोलत नाहीत, एकमेकावरती शिंतोडे उडवतात आणि हे शिंतोडे उडवत असताना त्यामागची भावना एवढीच सांगतात की यांनी अमुक केलं आणि त्यांनी तमुक केलं.
काहीच केलं
आज मी आपल्याला या निमित्ताने एवढंच विचारू इच्छितो की
नाही. तुम्हाला काही कळतंय की नाही?
आपल्या गरीब नाही तुम्हाला कधीच तुम्हाला बातमी मीच सभा दिवसा व्हायला लागली.
हम्म
हो. चालू आहे ना, खरी बातमी मीच.
आज या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की ज्यावेळेस या ब्राह्मणगाड ब्राह्मणवाडा गावाच्या विकासाच्या संदर्भातल्या गोष्ट चालली असेल तर या ठिकाणी पूर्वीच्या काळी या विभागातील रस्त्यांची दळणवळण व्यवस्था करायच्या दृष्टिकोनातून वंदनीय पिचड साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. हा लागाचा घाट उतरत असताना थेट
म्हटलं दोन्ही रस्ते.
त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल की पूर्वीकडचे जे दोन्ही रस्ते आहेत ते देखील असतील, गावचा गावांतर्गत कॉन्क्रीट करण्याचा रस्ता असेल, या गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना एकदा नाही दोनदा दोनदा या ठिकाणी दिल्या.
सत्तेचाळीस लाखाची झाली पहिली.
पहिले सत्तेचाळीस लाखाची, परत बेलापूरहून एक दुसरी झाली. या या सर्व योजना देण्याचे काम खऱ्या अर्थाने हे एकीकडे होत असताना आपल्या या बाजारपेठेची खऱ्या अर्थाने शान वाढली गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण मार्केट कमिटीचं या ठिकाणी एक पणन केंद्र या ठिकाणी आणलं. त्याचबरोबर या ठिकाणी आज मी या ठिकाणी आल्यानंतर बघतो रस्त्याच्या दुतर्फा आणि रस्त्याच्या दुतर्फा नंतर आतमध्ये गेल्यानंतर मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला भेटतं. हे कशाचं प्रतीक आहे? हे या ठिकाणी या विभागामध्ये जे दूध व्यवसाय आहे या दूध व्यवसायामध्ये खऱ्या अर्थाने जे चलन मार्केटमध्ये फिरतोय आणि आलेल्या चलनामुळे खऱ्या अर्थाने जी समृद्धता यायला लागलेली आहे, या समृद्धतेचं प्रतीक या ठिकाणी या मोठमोठ्या बिल्डिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. एक काळ मी सांगत होतो का मोठ्याची बाजारपेठ या ठिकाणी अतिशय चांगल्या दर्जाची बाजारपेठ होती. परिणामस्वरूप या ठिकाणी आपण बघतो का एसटीचं दळणवळणची व्यवस्था बंद पडली आणि पर्यायाने या ठिकाणी त्या बाजारपेठ कुठेतरी कोमजलेली आपल्याला पाहायला भेटते. भविष्यात देखील आपल्याला या गोष्टीचं पाहणे या विभागातील पाण्याचे प्रश्न असू द्या, या विभागातील विजेचे प्रश्न असू द्या, या विभागातील आरोग्याच्या बाबतीतले प्रश्न असू द्या. आरोग्याचा दवाखाना कधी आला? वंदनीय पिचड साहेबांच्या कालखंडात. ज्यावेळेस मी बघतोय की काल आणि आजही माननीय अजितदादा पवार साहेब अकोल्याला या ठिकाणी सभेला आले होते. मागच्या एक महिन्याभरापूर्वी काही उद्घाटनाला या ठिकाणी पवार साहेब आले होते. गोकुळभाऊ, कशाचं उद्घाटन होतं अकोला? हा, स्टँड कधी बांधले? स्टँड कोणी बांधले? स्टँडच्या कमानीचं उद्घाटन केलं. त्यानंतर या ठिकाणी बघतोय जे पंचायत समिती आपल्या याचं तहसील कार्यालयाचं सांगतात ते तहसील कार्यालय कोणाच्या बांधकाम बांध केलं? साहेबांच्या माझ्या कालखंडात पूर्ण आलं.
यांचं नाव चुकले साहेब, छत्रपती नाही म्हणले, फक्त अं, तुमचंच नाव घेतलंय, ठीक आहे ना.
ज्यावेळेस मी बघतोय ज्यावेळेस मी बघतोय का जर स्टँडच्या कमानीचं उद्घाटन करायला जर माननीय अजितदादा पवार साहेबांना त्या ठिकाणी बोलवलं असेल आणि आपले आमदार त्या व्यासपीठावरून सांगत होते का मी एम I D C Lingdev या गावी आणलेली आहे, आणि मग लिंगदेव या गावी एम I D C आणली असेल बाबाई साहेब, तर मला देखील आनंद वाटला असता का अजितदादा पवार साहेबांना त्यांनी लिंगदेवला आणलं असतं, एखादा नारळ तिथे वाढवला असता आणि खऱ्या अर्थाने काम जर सुरू झालं असतं ना तर निश्चितपणे या ठिकाणी मी अर्ज भरायचा विचार केला असता. फक्त आणि फक्त या ठिकाणी जशा पद्धतीने आम्ही बघतोय का एकवीसशे कोटी रुपये या ठिकाणी गुळगुळीत आणि चकचकीत रस्त्यांसाठी आणलेले आहेत, तशीच एमआयडीसी देखील गुळगुळीत आणि चकचकीत एमआयडीसी ही लिंगदेवला आलेली आम्हाला पाहायला भेटते. आणि मग खऱ्या अर्थाने या विभागातील प्रश्न सोडवण्याच्या करता, या प्रश्न मार्गी लागण्याकरता खऱ्या अर्थाने वंदनीय पिचड साहेबांनी गेले चाळीस वर्ष या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने कामं झालेली आपल्याला पाहायला भेटतील. गावात गेल्यानंतर ज्या गावात जातो त्या गावात गेल्यानंतर सभा मंडपामध्ये बसल्यानंतर लोक सांगतात हा सभा मंडप साहेब पिचड साहेबांनी दिला. अंगणवाडीत जर गेलो तर अंगणवाडी ही पिचड साहेबांनी दिली, शाळा खोलीत गेलो तर ही शाळा खोली पिचड साहेबांनी दिली. जाता आता बंधारा पाहिला तर विचारलं तर तेच गावात गावातील लोक सांगतात का या बंधाऱ्याचं काम पिचड साहेबांनी दिलं, या पिचड साहेबांनी पाणी दिलं म्हणून खऱ्या अर्थाने आमची शेती फुलू शकली. हे सांगायचं काम ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावातील कार्यकर्ते सांगताना या ठिकाणी दिसतात. मग मागच्या पाच वर्षात काहीच झालं नाही असं म्हणायचं का? मग आमदार महोदय या ठिकाणी मतं मागायला येत असताना आपण ताई आपण सर्वांनी सांगितलं लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे, या लाडकी बहीणच्या माध्यमातून या ठिकाणी सांगत असताना नक्की या ठिकाणी योजना कोणाची? जर या ठिकाणी पिंपळगाव खान धरण मागच्या कालखंडात विचारल्यानंतर त्या पिचड साहेबांनी काम केलंच नाही, ते काम कोणी केलं आणि अजितदादांनी केलं. मग लाडकी बहीण सरकारची योजना आहे का आमदारांची योजना आहे ते तरी सांगावं या ठिकाणी. जर एकवीसशे कोटी आलेले असतील खरोखर तर एकवीसशे कोटी रुपये या ठिकाणी आमदारांनी आणले का अजितदादांनी दिले ते तरी सांगावं एकदाच. मग ज्यावेळेस आपण बघतो का हे सर्व उपक्रम ज्यावेळेस फसवे उपक्रम आपल्या सर्वांसमोर दिसायला लागलेले आहेत. उद्याच्या या निवडणुकीमध्ये या तालुक्याला, या मतदारसंघाला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून विकास कामं झाले, त्या विकास कामांच्या बळावरती मी मत मागायला तुमच्या सर्वांसमोर आलेलो आहे. येत असताना मी अपक्ष म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आणि अपक्ष येत असताना ना तुम्हाला कुठल्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, ना तुम्ही या ठिकाणी कुठल्या पक्षाने उमेदवारी देऊन मी या ठिकाणी उभा आहे. माझ्या बाबतीत या ठिकाणी सांगितलं जातं, काय सांगतात ते, कोण सांगते? विद्यमान आमदार. काय सांगतात ते विद्यमान आमदार? का ते सांगतात की मला भाजपने तिकीट उमेदवारी उभी केली. अहो, ज्या आमदारांची आता सध्या महाविकास आघाडी, त्याचबरोबर या ठिकाणी महायुती, महायुतीकडून आमदारांना उभं केलेलं आहे. महायुतीमध्ये कोण कोण घटक आहे? भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, बरोबर आहे. मग तरी माझं नाव त्या ठिकाणी घेतात. म्हणजे काय करायचं, लोकांना फक्त काहीतरी वेगळं सांगायचं आणि वेगळी फसवणूक करायची. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो का अपक्ष उमेदवारी करत असताना माझा अर्ज मी स्वतः नाही जाऊन भरलेला. मावशी, माझा अर्ज भरताना या सर्व जनतेने माझा अर्ज भरलेला आहे. आणि ह्या जनतेने भरत असताना उद्याच्याला या ठिकाणी आपण सर्वांनी जर मला मतदान दिलं आणि आमदार जर झालो तर तुमच्या मत घेऊनच पुढचा जो काही विचार असेल तो तुमचा सर्वसामान्यांचा विचार घेऊन खऱ्या अर्थाने पुढचं काम करेल, हे या निमित्ताने सांगू. आज मी या ठिकाणी येत असताना या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता मी मतदान मागायला या ठिकाणी आलेलो आहे. आजचं हे मत मागत असताना साहेब आजारी आहेत, या ठिकाणी आजारी नसते आणि या ठिकाणी खुर्चीवर बसून जरी असती तर एक वेगळी रौनक आणि वेगळा कार्यक्रम या ठिकाणी झालेला असता आपल्याला पाहायला भेटतो. परंतु अशाही परिस्थितीमध्ये शेवटी आज जी काही मायबाप जनता याला म्हणतो, या मायबाप जनतेसमोर मी वडीलधारी मंडळी, माता भगिनींचा आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या तरुण मित्रांची साथ मागण्यासाठी आलेले आहेत. का उद्याच्या निवडणुकीमध्ये उद्याच्या या वीस तारखेला माझी जी काही सहा नंबरला माझं नाव आहे, माझ्या नावासमोर माझा फोटो आहे, फोटो समोर रिक्षा आहे, या रिक्षाला मतदान करा हे सांगण्यासाठी, हे मागण्यासाठी आपल्या सर्वांसमोर आलो. या ठिकाणी वेळ उशीर झाला, वास्तविकरित्या आमचा टायमिंग अजून उशिरा होता, परंतु इथे आल्यानंतर आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल समस्त ब्राह्मणवाडा आणि परिसरातील पंचक्रोशीतील लोकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तालुक्याचं नेतृत्व करणारे माननीय आदरणीय सीताराम पाटील गायकर यांचे भाषण सुद्धा यांनी होऊ दिलं नाही. तेव्हा हा किती नीच प्रवृत्तीचा आहे हेच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि या ठिकाणी असलेल्या सर्व शिवसैनिकांना माझी आग्रहाची विनंती आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला आहे की खऱ्या अर्थानं वैभव पाठीमागे म्हणायचं. आतापर्यंत या सर्वांनी, या तालुक्यातल्या नेतृत्वाने, जिल्ह्यातल्या नेतृत्वाने विचार घराण्यापासून आपण कसं दूर राहू ही भूमिका सातत्याने घेतली आहे. म्हणून सर्व शिवसैनिकांना माझी विनंती आहे की आज आम्ही सर्व दोनशे कार्यकर्त्यांनी निर्णय घेऊन वैभव जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा सर्वांनी वैभवभाऊंच्या रिक्षालाच आपण मतदान करावं ही माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे. आपण सर्व या ठिकाणी वैभवभाऊंच्या प्रचाराच्या निमित्तानं आलात, या विभागाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की अशोकराव, रवी, प्रभाकर, अशोकराव या सर्वांच्या पाठीमागे उभे राहा. आमचे पूर्वज भाऊसाहेब हांडे यांचे नातू रवी, खऱ्या अर्थानं इथं आल्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण वैभव
वतीनं रवी हांडे सत्कार करायचा.
नाही नाही, रविदास चांगलं काम कर.
आणि म्हणून सर्व विनंती, आपण वैभव भाऊला खऱ्या अर्थानं वैभव भाऊ अपक्ष आहे म्हणून खऱ्या अर्थानं आपण त्यांच्याबरोबर राहायचं आहे.
कीर्तन हे आम्ही तुला माग आहे. जरी शेवटी माग.
या ठिकाणी वैभवचा सत्कार रवी हांडे करतील अशी.